मुख्यमंत्री यांच्याबरोबर उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजितदादा, फलोत्पादन मंत्री माननीय संदीपान भुमरे साहेब, त्याचबरोबर जलसंधारण मंत्री माननीय संजूभाऊ राठोड ही सुद्धा मंडळी या कार्यक्रमासाठी येणार आहेत.
वसमत येथे आपण हळद संशोधन केंद्र मोठी धडपड केलेली आहे, त्या संदर्भात उद्या काही लोकार्पण सोहळा, भूमिपूजन अजून काही होणार आहे का?
खरं म्हणजे कार्यक्रम हा दुसऱ्या सत्रामध्ये ठरलेला आहे आणि संध्याकाळी परत जाण्याची जी वेळ आहे त्या वेळेमध्ये ॲडजस्ट होत नसल्यानंतर तो कार्यक्रम नंतर घेऊ हळद संशोधनाचा म्हणून साहेबांनी सुचवलेला आहे. त्यामुळं उद्या तो कार्यक्रम शक्यता कमी आहे. बघताय की हिंगोली जिल्ह्यामध्ये प्रथमच एवढा मोठा हा जर्मन हँगर उभारलेला आहे आणि साधारणतः 50,000 लाभार्थी या मंडपामध्ये बसणार आहेत. पाऊस वादळ वारं जरी आलं तरी कुठल्याही प्रकारचं नुकसान इथं होणार नाही. 500 बसेसद्वारा 700 गावांमधनं हे लाभार्थी या कार्यक्रमासाठी येणार आहेत. या सर्व लाभार्थ्यांसाठी खाण्याच्या पॅकेट्सची, पाण्याच्या बॉटल्सची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. कार्यक्रम साधारणतः 3 तास चालणार आहे. त्यासाठी मंडपामध्ये लाभार्थ्यांसाठी परत पाण्याच्या बॉटल्स, बिस्किटचे पुडे, त्याचबरोबर इथं गैरसोय होऊ नये म्हणून डॉक्टरांचे पथकंसुद्धा नेमण्यात आलेले आहेत. त्यांना औषध उपचार, प्राथमिक उपचारासाठी व्यवस्था करण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये फिरते शौचालय यांचीसुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही याची काळजी प्रशासनाने मोठ्या प्रमाणामध्ये घेतलेली आहे. त्याचबरोबर पक्षपातळीवर जिल्ह्यातील तिन्ही आमदार जे आहेत, 3 आमदार जे आहेत ते महायुतीमधले आमदार आहेत. आमच्याही बैठका घेतलेल्या आहेत आणि मोठ्या संख्येने हिंगोलीकरांनी या सभेसाठी यावं असं आवाहन आम्ही केलेलं आहे.
कोण?
1च्या सुमारास ते नांदेड इथे येतील आणि तिथून हेलिकॉप्टरने हिंगोली इथे येणार आहेत. हिंगोली जिल्ह्यामध्ये शासन आपल्या दारी ची तयारी मोठ्या प्रमाणावर चालू आहे. 50,000 लाभार्थी जे आहेत ते इथं मंडपामध्ये उपलब्ध असतील आणि साधारणतः 2 लाख लाभार्थ्यांना आपण ज्या सुविधा देत आहोत गेल्या अनेक वर्षांपासून वेगवेगळ्या प्रकारचे राशन कार्ड असेल, कामगार विभागाच्या वेगवेगळ्या किट्स असतील, भांडे वाटप असतील, कृषी विभागाचे वेगवेगळे साहित्य असतील, हे अनेक वर्षापासनं ज्यांना वाटप झाले नव्हते अशा सर्व लाभार्थ्यांना या निमित्ताने लाभसुद्धा मिळणार आहे. ज्यांच्या ज्यांच्याकडं वेगवेगळ्या प्रकारचे डिपार्टमेंटचे प्रमाणपत्र नव्हते त्यांना प्रमाणपत्रही मिळणार आहेत आणि मोठा फायदा हिंगोली जिल्ह्यातल्या या लाभार्थ्यांना होणार आहे.